की मला राज्याला वेगवेगळ्या विभागाला निधी द्यावा लागतो. त्या विभागामध्ये मुस्लिम, ख्रिश्चन, त्याच्यामध्ये पारसी, जैन, शीख असा वेगवेगळा समाज त्याच्यामध्ये मोडतो. त्याचबरोबर माझ्याकडे क्रीडा खातं आहे, अवकाफ खातं आहे आणि त्याच्यामुळे मी यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये ठरवलेलं आहे की मला राज्याला वेगवेगळ्या विभागाला निधी द्यावा लागतो, परंतु तो देत असताना माझा अल्पसंख्याक विभाग आहे त्याला संख्येच्या प्रमाणामध्ये निधी मिळत नाही आणि म्हणून तो निधी कसा आपल्याला वाढवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न माझ्यासारख्याचा आहे. अलीकडे मी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने फिरतोय. बऱ्याचशा ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादीनं युती केलेली आहे आणि त्याच्यातून उमेदवार उभे केलेले आहेत. तीच गोष्ट माझ्या परभणी शहराच्या करता झाली. काही घड्याळाचं चिन्ह घेऊन उभे आहेत, काही तुतारीचं चिन्ह घेऊन उभे आहेत. उमेदवारी देत असताना वेगवेगळ्या जाती धर्माला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्यामध्ये मी ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे चालला हे सांगत असतो, त्यावेळेस कृती देखील आमची तशाच पद्धतीची असते. मग अल्पसंख्याक विभाग असे, अल्पसंख्याक समाजातले माझे उमेदवार असतील, माझ्या सर्वसाधारण उमेदवार असतील, त्याचबरोबर ओबीसीचे उमेदवार असतील, मागासवर्गीय उमेदवार असतील, महिला पुरुष दोन्ही काही मी अनुभवी देण्याचा प्रयत्न करतो आणि काही नवी कोरी पाटी असणारे द्यायचा प्रयत्न करतो. कारण प्रत्येक निवडणुकीच्या निमित्तानं त्या ठिकाणी आपल्याला नव्या लोकांना पण शिकवायचं असतं. कारण एवढा मोठा महानगरपालिकेचा कारभार चालवायचा म्हटलं तर नव्या जुन्यांचा व्यवस्थितपणे समन्वय साधल्याशिवाय विकास साधता येत नाही. माझ्या परभणीतले अनेक लोक माझ्या पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये आहेत, पुण्याच्या परिसरामध्ये आहेत आणि तिथेही निवडणुका चालू आहेत. मित्रांनो, त्यांना विचारा की त्या पिंपरी चिंचवडचा मागच्या 25 वर्षात मी कशा प्रकारचा कायापालट केला. मी ज्या ज्या शहरामध्ये लक्ष घालतो किंवा जी शहरं आमच्या विचाराचे नगरसेवक नगरसेविका निवडून देतात तिथं विकासाच्या बाबतीमध्ये केंद्राचा निधी कसा आणायचा, राज्याचा निधी कसा आणायचा, CSRचा निधी कसा आणायचा, जिल्हा वार्षिक योजनेचा निधी कसा आणायचा, ह्या सगळ्या गोष्टीची सांगड घालावी लागती. कारण एकट्या महानगरपालिकेच्या कर रूपातनं येणाऱ्या पैशातून आपल्याला विकास संपूर्ण साधता येत नाही. आता आपल्याच भागामध्ये आपण पिण्याच्या पाण्याची योजनेचं काम हाती घेतलेलं आहे. आपल्याला अंडरग्राऊंड ड्रेनेजचं आता आपण टेंडर काढलेलं आहे. आपल्याला ही सगळी कामं झाल्यानंतर पुन्हा रस्ते हे चांगले रुंद हे ठेवावे लागणार आहेत. आपल्याकडं पंतप्रधान आवास योजनेचा हा कार्यक्रम गोरगरिबांना हक्काची घरं देण्याच्या करता राबवावा लागणार आहे. त्याला राज्य सरकारची पण जोड द्यावी लागणार आहे. कुठलाही बेघर माणूस कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, त्याला हक्काचं घर देण्याची स्कीम ही सरकारने आणलेली आहे. माझी आपल्याला विनंती आहे की या सगळ्या उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार न करता आपलं भलं कशात होणार आहे, आपल्याला निधी कुठनं मिळणार आहे, आपल्याला योग्य दिशा देण्याचं काम कोण करणार आहे, याबद्दलचा विचार हा त्या ठिकाणी झाला पाहिजे. परभणी शहरामध्ये येत असताना बाहेरील वाहनांचा भार कमी करण्याच्यासाठी आपण पाथरी रोड ते असोला या भागामध्ये बायपास प्रमाणेच असोला ते कृषी विद्यापीठ मार्गे ब्रह्मणगाव तसेच ब्रह्मणगाव ते पाथरी रोड असे दोन नवीन बायपास निर्माण करण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकार यांच्याकडे पाठपुरावा करावा लागणार आहे. मी तुम्हाला शब्द देतो, राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून केंद्रामध्ये आमच्या फौजियाताई देखील मदत करतील. माझ्याही केंद्रातल्या अनेक मंत्र्यांच्या ओळखी आहेत. नितीन गडकरी साहेबांना मी त्या ठिकाणी सांगेन आणि राज्य सरकारचा तर अर्थसंकल्प आपल्याच हातात असतो आणि त्याच्यामुळे PWD असेल किंवा राज्य सरकारचा त्याच्यामध्ये रस्ते विकास महामंडळ असेल, कुठेही आपल्याला त्याचं मदत करायला अडचण येणार नाही. आपल्या परभणी महानगरपालिकेच्या शहरामध्ये मोकळ्याच्या ठिकाणी बऱ्याच मोकळ्या जागा आहेत, त्यावर BOT तत्वावर कॉम्प्लेक्स बांधून जेणेकरून माझ्या महानगरपालिकेचं स्वतःचं उत्पन्नाचं एक साधन हे आपल्याला निर्माण होऊ शकतं. आणि तशा प्रकारचा जो प्रस्ताव आहे त्याच्यावर देखील उद्याच्याला माझ्या विचाराची महानगरपालिका आली, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराची महानगरपालिका आली तर त्यांना ते ठराव करून तशा पद्धतीनं कारवाई करायला आम्ही भाग पाडू. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं तुमच्या माझ्या शहरामध्ये गोरगरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील विद्यार्थ्यांच्यासाठी CBSE अभ्यासक्रमाची शाळा ही सुरू करण्याचा निर्णय देखील घेण्यात येईल. मी आता काही महानगरपालिकेमध्ये जे आमच्या विचाराचे आहेत तिथं मराठी मीडियमच्या शाळा, तिथं मराठी तर शिकवणारच, कारण ती तुमची माझी मातृभाषा आहे, ती आपल्या मुलांना मुलींना आलीच पाहिजे.
त्याशिवाय आपल्याला कुठलाही दुसरा विचार देखील करता येणार नाही. परंतु ती भाषा येत असताना आपली मुलं मुली, बरोबर गोरगरिबांच्या असू द्यात, मध्यमवर्गीयांच्या असू द्यात, त्यांना देखील इंग्रजी अतिशय उत्तम पद्धतीनं बोलता आलं पाहिजे. परंतु ते भाषणामध्ये सांगून चालणार नाही, त्याकरता कृती करावी लागेल. आणि आता स्पर्धेच्या युगामध्ये AIचं युग आलेलं आहे, त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ते कृत्रिम बुद्धिमत्ता मराठीत त्याला म्हणतात. आणि त्या युगातली मुलं माझ्या परभणीमधल्या शिकली पाहिजेत, त्याकरता CBSE अभ्यासक्रम सुरू करण्याच्या करता तिथं जो काही निर्णय घ्यावा लागेल, जी काही मदत करावी लागेल, त्यामध्ये आता खूप मोठ्या मोठ्या कंपन्या, NGOs आमच्याकडे येतात की आम्हाला ग्रामीण भागातली एखादी शाळा द्या, आम्ही त्याच्यामध्ये स्वतः लक्ष घालतो, आम्ही त्याच्यामध्ये दर्जेदार शिक्षण देतो, जे मराठी पण उत्तम आम्ही त्या ठिकाणी त्यांचं करतो आणि इंग्रजी पण आम्ही उत्तम करतो. या पद्धतीचा निर्णय आपल्याला उद्याच्या काळामध्ये घ्यायचा आहे. परभणी शहरात महानगरपालिकेच्या वतीनं स्वतःचं मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे आपल्याला निर्माण करावं लागेल. वैद्यकीय शिक्षण खात्याची जबाबदारी आपले सहकारी राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफांच्याकडे आहे. त्याच्यामध्ये मी मुश्रीफ साहेबांना सांगेन, ते म्हणतील दादा निधी द्या, निधी मी देईन, कारण माझ्या परभणीमधले आरोग्य चांगलं परभणीकरांचं राहण्याकरता त्यांना दुसऱ्या कुठल्या शहरामध्ये जाऊन उपचार करणं हे कधी कधी महागाचं पडतं, परवडत नाही, ऐपत नसते. आणि त्यामुळं इथल्याही वर्गाला किफायतशीर दरामध्ये, वेगवेगळ्या गरीब वर्गाला तर मोफत दरामध्ये अशा पद्धतीनं मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आपण निर्माण करून त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा द्यायच्या. माझ्या आता डोक्यात आलेलं आहे की जिल्ह्याची जी ठिकाणं आहेत त्या जिल्ह्याच्या ठिकाणी अशा प्रकारची हॉस्पिटल बांधायची आणि त्याच्यामध्ये एक विंग त्याच्यामध्ये कॅन्सर हॉस्पिटलची पण करायची, कारण अलीकडच्या काळामध्ये देशात राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. शेवटी त्याही माणसाला, त्या माझ्या लाडक्या बहिणीला, त्या आमच्या मुला मुलीला जगण्याचा अधिकार आहे, पण त्यांच्यावर उपचार करण्याच्या करता तिथं इन्फ्रास्ट्रक्चर फार महत्वाचं आहे. मित्रांनो, मी राजकारण करायला तुमच्या पुढे आलो नाही, मी परभणीचा शहराचा सर्वांगीण विकास या माध्यमातून आपल्याला करायचा आहे ते सांगण्याच्या करता मी आलेलो आहे. मी शब्दाचा पक्का आहे, मी दिलेला शब्द पाळतो आणि त्याच्यामुळे माझी विनंती आहे की या माझ्या शहरामध्ये दर्जेदार रस्ते ते रस्ते करायच्या आधी अंडरग्राऊंड ड्रेनेज, कारण रस्ते केल्यावर नंतर अंडरग्राऊंड ड्रेनेज केलं तर पुन्हा रस्ते खोदावे लागतात, ते प्लॅनिंग करून चालणार नाही. योग्य पद्धतीने प्लॅनिंग करण्याच्या करता आपल्याला त्या अंडरग्राऊंड ड्रेनेजला प्रथम प्राधान्य द्यावं लागेल. राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजना असतात. मध्ये मी मुख्यमंत्र्यांशी पण बोललो की आपण जिल्ह्याची ठिकाणं याला प्रथम प्राधान्य देऊ. काही काही भागामध्ये तालुक्याच्या ठिकाणी ऑलरेडी अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि या सगळ्या सुविधा झालेल्या आहेत आणि मग जिल्हा आमचा मागं का राहणार, त्याकरता जिल्ह्याला आपल्याला अग्रक्रम द्यायचा आहे. त्याचबरोबर हे सगळं करत असताना 408 कोटी रुपयाचा निधी या कामाच्या करता आपण मंजूर केलेला आहे. प्रत्यक्षात आता टेंडर प्रोसिजर चालू आहे, कोणत्याही क्षणी परभणीकरांनो हे काम सुरू होईल आणि उद्याच्या काळात 15 तारखेला तुम्ही घड्याळाच्या चित्राचं आणि तुतारीच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबण्याचं काम केलं की मग आमची ही टीम त्यामध्ये काम चांगलं चाललंय का? मी पण मुंबईमधनं आढावा घेईन, वेळ पडली तर इकडे येऊन आढावा घेईन, मला त्याच्यामध्ये कुठली काही अडचण नाही. आज माझ्या परभणी शहरामध्ये प्रचंड धुळीचं साम्राज्य, खड्ड्यांचं शहर म्हणून आज या शहराकडे बघितलं जातं. त्यामुळं माझं हे शहर स्वच्छ आणि सुंदर आणि धूळमुक्त आणि खड्डेमुक्त रस्ते हे करण्याच्यासाठी आपल्याला निधीची गरज भासणार आहे आणि ते निधी देत असताना राज्याच्या केंद्राच्या ज्या योजना आहेत त्या योजनेच्या मध्ये कुठं आपल्याला निधी बसवता येईल ह्या पद्धतीचं काम हे आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. मधी ह्या सगळ्याचा विचार करत असताना मला आठवत आहे त्याच्या संदर्भामध्ये मला स्वतः प्रताप देशमुख असेल किंवा अक्षय असेल किंवा आमचा राजेश असेल, ह्या सगळ्यांनी सांगितलं की दादा आम्हाला इथं कोणत्याही परिस्थितीमध्ये काही गोष्टी करून हव्यात. मी त्यांना विचारलं काय करून हवंय, ते म्हणले की जसं तुम्ही पिंपरी चिंचवड केलंय, आज माझं बारामती तालुक्याचं ठिकाण आहे, पण तुम्ही बघितल्यानंतर तुम्ही पण आश्चर्यचकित व्हाल. जर राजकीय इच्छाशक्ती असेल आणि आपण लक्ष घातलं तर काय होऊ शकतं हे तुम्ही तुमचे जर नात्यागोत्यातली लोक बारामतीमध्ये असतील तर त्यांना त्या बाबतीमध्ये विचारा. आपल्याला त्याच पद्धतीनं पुढं जायचं आहे. पुणे परभणी शहरामध्ये लगत असलेली MIDC ओस पडलेली आहे. शहरालगत विस्तारित MIDC मंजूर असून रोजगार निर्मिती करणारे उद्योग तिथं आपल्याला उभे करावे लागतील, त्याकरता आपल्याला पुढाकार घ्यावा लागेल. शेवटी उद्योगपती गुंतवणूक करत असताना येताना त्या भागामध्ये पाणी व्यवस्थित आहे का, रस्ते चांगले आहेत का, लाईटची व्यवस्था चांगली आहे का, शिक्षणाची सोय चांगली आहे का, कारण त्यांचे अधिकारी, त्यांचे कामगार तिथं येत असताना ते हाही विचार करतात. त्याच्यामुळं आपल्याला त्याच्यातनं दुहेरी फायदा करून घ्यायचा आहे की आपल्याही परभणीकरांच्या मुलांना, मुलींना आणि परभणीकरांना ह्या सगळ्या विकासाचा फायदा व्हावा आणि त्याच वेळेस उद्योगपतींना पण त्यांना आम्ही सवलती देऊ. त्यांना सांगू की चला माझ्या मराठवाड्यातल्या परभणी भागामध्ये तुम्ही चला, आम्ही तुम्हाला करामध्ये सवलत देतो, आम्ही तुम्हाला जीएसटीच्या संदर्भातले काही निर्णय घेतो. हे ह्या गोष्टी आपल्याला करता येतात. आम्ही इन्सेंटिव्ह देतो दरवर्षी. मी बजेटमध्ये जर तुम्ही मागासलेल्या भागामध्ये इंडस्ट्री उभी केली तर आम्ही त्यांना इन्सेंटिव्ह देत असतो, तसं आपल्याला त्यांना सांगता येईल. मित्रांनो, ह्या सगळ्यांनी मला सांगितलं की दादा मागं आम्हाला जकात मिळायची, आमचं बरं चालायचं, नंतर LBT आली, त्याच्यात आमचं बरं चाललं, परंतु नंतर आता सगळीकडे GST आलेलं आहे आणि GST येत असताना आम्हाला जेवढे पैसे पाहिजेत तेवढे पैसे मिळत नाही. मी आत्ता येताना लातूरवरून आलो, त्याच्या आधी मी मागे इचलकरंजीला गेलेलो होतो. इचलकरंजीचा पुढा आढावा घेऊन मी त्यांच्या GSTच्या जो काही आम्ही कर देतो किंवा GSTची रक्कम त्या शहराच्या डेव्हलपमेंटच्या करता देतो, तशा पद्धतीनं मी परभणीकरांनो अतिशय मनापासून तुम्हाला सांगतो, उद्याची निवडणूक संपली, आचारसंहिता संपली की मी त्याची एक मीटिंग लावतो. GST माझ्याच अर्थ विभागाच्या अंडर येतं आणि त्याच्यातनं GST कमिशनरला बोलवी, तुमच्यातल्या काही सहकारी मित्रांना बोलवी, तुमच्या इथले कमिशनर आहे का चीफ ऑफिसर आहे, कमिशनर, महानगरपालिकेच्या कमिशनरला बोलवीन आणि त्याच्यात आपल्याला कशी वाढ करता येईल. कारण मी ज्यावेळेस हे तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणाल अजित पवार निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आला आणि तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, परंतु ह्याला निधीची काय तुम्ही तरतूद केली? तर ह्या मी महाराष्ट्रात फिरत असताना सांगतो बाबांनो, सगळी कामं करता येतात परंतु पैशाचं सोंग आणता येत नाही आणि म्हणून तो निधी वेगवेगळ्या माध्यमातून अनेक त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला पर्याय असतात, ते पर्याय माझ्या परभणी शहराला काय फायद्याचे आहेत हे माझ्याकडनं बघितलं जाईल, तुमच्याही सहकाऱ्यांच्याकडनं ऐकून घेतलं जाईल आणि त्याच्यातून मार्ग काढला जाईल. माझ्या ह्या परभणी शहरात जागोजागी ओपन स्पेस इथं आहेत, त्या जागा विकसित करून तिथं माझ्या परभणीकरांना, मुलांना, मुलींना, वयस्कर लोकांना, माझ्या माय माऊलींना, माझ्या लाडक्या बहिणींना जर संध्याकाळच्या वेळेस गार्डनमध्ये जायचं असेल, तिथं दोन घटका बसायचा असेल तर त्यांनाही सकाळपासून घरामध्ये राबल्यानंतर त्याच्यात त्यांनाही चार घटका दुसरीकडे बसावंसं वाटतं, त्याच्यामध्ये वेळ घालवावंसं वाटतो. आणि म्हणून ओपन जिम आणि गार्डन अशा प्रकारची निर्मिती आम्ही करू. माझे अनेक उद्योगपती ओळखीचे, मी काही उद्योगपतींना सांगेन की तुम्ही एवढा पैसा कमवता, 2% तुम्हाला CSRचा निधी खर्च करावा लागतो. मी एका माझ्या मराठवाड्यातल्या महत्त्वाच्या शहरामध्ये जिथं जेवढा विकास व्हायला पाहिजे तेवढा दुर्दैवाने झाला नाही. आता तो कुणामुळे झाला नाही त्याच्यामध्ये टीका टिप्पणी करून काही अर्थ नाही. आणि म्हणून आम्ही वेळ पडली तर तुमचं नाव लावू, म्हणजे ज्या कंपनीनं आपल्याला CSR निधी ती गार्डन करण्याच्या करता, ओपन जिम करण्याच्या करता किंवा आपली सुविधा करण्याच्या करता दिलाय, तशा पद्धतीनं मी अनेक शहरांच्या मध्ये असा निधी आणलेला आहे. आमच्याकडं पुनावाला म्हणून आहे सिरम इन्स्टिट्यूटचे, आमच्याकडे भारत फोर्ज आहे, मध्ये गौतमभाई अडाणी बारामतीला पवार साहेबांनी आम्ही एक कार्यक्रम घेतला होता, तिथं आलेले होते, त्यांना आम्ही बोलू शकतो. अशा खूप बजाजला बोलू शकतो, अशा अनेकांना आम्ही बोलू शकतो. त्याच्यातनं आपल्याला ते काम करता येईल. परभणी येथे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषद अशा मोठ्या मोठ्या इमारती झालेल्या आहेत. शहर महानगरपालिकेची भव्य अशी वास्तू असावी, कारण उद्याच्याला हे निवडून गेल्यानंतर नगरसेवक नगरसेविकांनी चांगल्या इमारतीमध्ये बसून तिथं चांगल्या प्रकारचा विचार करून महापौर, उपमहापौर, त्याच्यामध्ये स्टँडिंग कमिटीचा चेअरमॅन, सभागृह नेता, विरोधी पक्ष नेता या सगळ्यांना तिथं काम करण्याच्या करता एक उत्साह आला पाहिजे. अशा पद्धतीनं एकंदरीत आपला काय आवाका आहे आणि त्याला किती स्क्वेअर फीटच्या इमारतीचं बांधकाम करणं गरजेचं आहे. मी माझ्या 35 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या ठिकाणी इमारतींना निधी दिलेला आहे. तशा पद्धतीनं आपण आपल्या परभणी शहराच्या वैभवामध्ये भर घालणारी एक चांगली देखणी वास्तू ही परभणी महानगरपालिकेची आपण त्या ठिकाणी उभी करून दाखवू. महानगरपालिकेकडून सर्वसामान्य नागरिकांना सुविधा मिळाल्या पाहिजेत, यासाठी महानगरपालिकेत कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणावर भरती, मोठ्या प्रमाणावर म्हणजे सरकारने जो नॉर्म्स ठरवलेला आहे त्याप्रमाणे त्याला मी मान्यता देईन. त्याच्यामध्ये स्वच्छतेकरता किती लोक पाहिजेत, त्याच्यामध्ये इतर जो काही दैनंदिन जीवनामध्ये पाणी सोडण्याच्या करता जे वॉल फिरवावा लागतो, पाणी पुरवठा चालू करावा लागतो, ह्या ज्या काही बाबी आहेत त्याच्याकरता जो काही स्टाफ लागेल त्याही स्टाफला आपण त्या बाबतीमध्ये परवानगी देऊ. आणि समांतर पाणी पुरवठा योजना ही गतीनं पूर्ण करण्याच्यासाठी मी मुंबईमध्ये देखील कॉन्ट्रॅक्टरला बोलून घेईल की बाबा तुम्ही फास्ट काम का करत नाही, तुम्हाला काय अडचण आहे, तुम्हाला निधीची कमतरता आहे, तुम्हाला इतर काही तिथं त्रास होतोय, तुम्हाला अजून काही समस्या आहे, आणि त्याच्यातून ते काम युद्ध पातळीवर कसं होईल याकरता आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. आणि मित्रांनो, तशा पद्धतीनं पाठपुरावा केल्याशिवाय, लक्ष घातल्याशिवाय योजना पूर्ण होणार नाही असं दिसतंय. त्यासाठी मी सगळ्याच राज्याचा आढावा घेत असतो, तसं आपल्याही परभणी महानगरपालिकेच्या या योजनेचा आढावा मला घेता येईल. आपल्या शहरासाठी भव्य आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडांगण निर्माण करण्याच्यासाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठमधील जमीन हस्तांतर प्रक्रिया लवकर पूर्ण होणार आहे. त्यासाठी शहरवासियांना ही सुविधा उपलब्ध होईल. एक चांगलं झालं, ते म्हणतात ना आपल्याकडे कावळा उठायला फांदी तुटायला गाठ पडावी. नेमकं मी जे सांगतोय माझ्याकडेच क्रीडा खातं आहे, ती जागा मिळू द्या, तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं क्रीडा संकुल हा अजित पवार तुम्हाला उभं करून देईल. माझ्या परभणीच्या मुलांना मुलींना जे काही खेळामध्ये आवड असेल ते खेळाचं प्रॅक्टिस त्यांना तिथं करता येईल. त्याच्यामध्ये ज्या ज्या गरजा तातडीच्या आहेत त्या आपल्याला तिथं करता येईल. मी मोठा प्लॅन त्याच्यामध्ये करीन, त्याहीबद्दल आपण काळजी करू नका. ती आज माझ्या मुलांची मुलींची गरज आहे, ती माझ्या नवीन खेळाडू निर्माण होण्याच्या करता माझ्या मुला मुलींची ती भूक आहे आणि ती आम्ही पूर्णत्वाला नेऊ. परभणी येथील सय्यद तुराबुल हक्का साहेब दर्गा या परिसरात विकास करण्याच्यासाठी निवडणुका पूर्ण होताच त्याच्यामध्ये मी काही टीमला परभणीमध्ये पाठवील आणि ते स्वतः 2 दिवस परभणीमध्ये थांबून की कसा विकास आराखडा तयार करायचा, जेणेकरून परभणीसह महाराष्ट्रासह इतर राज्यातून पण माझ्या मुस्लिम धर्मीय भाविकांना सोयी सुविधा उपलब्ध होतील. त्याकरता अल्पसंख्याक विभाग देखील आता अजित पवार याच्याकडे आहे आणि तोच तुम्हाला सांगतोय. त्याच्यामुळे क्रीडा खात्याचा जसं मी बोललो तसं ह्याही विभागात मी अल्पसंख्याक विभागाकडनं तुम्हाला एका वर्षात नाही पण मी 2 टप्पे करीन आणि पहिल्या टप्प्यात किती आणि दुसऱ्या टप्प्यात किती ह्या पद्धतीनं मी तुमचं ते काम करून देईल. संपूर्ण जगात एकमेव असलेलं 2.5 क्विंटल पाऱ्याचं भव्य शिवलिंग हे पारदेश्वर मंदिराची महती 12 ज्योतिर्लिंगाप्रमाणे जगभरात व्हावी यासाठी विशेष विकास आराखडा तयार करण्याच्या करता देखील आपल्याला पावलं उचलता येतील. आम्ही अनेक भागामध्ये तशा प्रकारची कामं करतो. यासाठी तेथील महंतांशी भेट ही घेतली जाईल, ज्यामुळे परभणीचं धार्मिक महत्त्व जगभरात वाढलं जाईल आणि त्याचा खूप फायदा हा भाविकांना पण होईल. इथं बाकीच्या बाहेरचे लोक येतील, त्याच्यातनं परभणीची आर्थिक, परभणी शहराच्या विकासासाठी राज्याचा उपमुख्यमंत्री या नात्याने मी स्वतः महानगरपालिकेमध्ये पण माझे सहकारी सांगतील तेव्हा येऊन बैठक घेऊन हे विकास कामं मार्गी लागलीत का, ती मार्गी लागत नसताना जो अधिकारी चालढकल करेल, दुर्लक्ष करेल, त्याच्यामध्ये मनापासून लक्ष घालणार नाही. मला प्रशासन चांगल्या पद्धतीनं हाताळता येतं, त्या अधिकाऱ्याला देखील मी माझ्या भाषेमध्ये समजावून सांगेन आणि समजावून सांगून त्याला समजलं नाही तर मग त्याला काय त्याचा बंदोबस्त करायचा तो त्या ठिकाणी मी निश्चितपणे त्या बाबतीमध्ये करून दाखवील. परभणीच्या इतिहासात प्रथमच घडलेलं असावं असं एक वर्षापूर्वी मी स्वतः महानगरपालिकेमध्ये आलो होतो, बैठक घेत विकास कामांना ती गती दिली. हे मागं परभणीकरांनी अनुभवलं. तेव्हा तर माझी महानगरपालिका नव्हती, माझ्या विचाराचे लोक तिथं निवडून गेलेले नव्हते. यापुढं मी जसं माझ्या पिंपरी चिंचवडमध्ये, माझ्या बारामतीमध्ये, माझ्या पुणे जिल्ह्यामध्ये अनेक माझ्या नगरपालिकांच्यामध्ये विकास केलेला आहे, तशा पद्धतीनं परभणीकरांनो, माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या बांधवांनो, मी हे परभणी शहर दत्तक घेण्यासाठी तयार आहे. पण तुम्ही मला महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमच्या तुतारी आणि घड्याळ यांच्या हातामध्ये इथली सत्ता द्या. मी तुम्हाला विकासाचा शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद दादा. आणि यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मॅडम. दोन तीन प्रवेश आहेत, मी नाव घेतो, त्यांनी ताबडतोब यावं. डॉक्टर जाधव खाली आहेत स्टेजच्या वर, त्यांनी ताबडतोब यावं. डॉक्टर जाधव फास्ट चला. जिंतूरचे सगळे या, चला. गंगाधर जवंजाळ, गंगाधर जवंजाळ कुठे आहेत? तुम्ही सांगा. चला ताई, सांगा तुम्ही. सांगा लवकर.
मंचकराव वाघ सरपंच टाकळगव्हाण, रमेशराव शिंदे सरपंच परतगव्हाण, मोतीरामजी शिंदे, प्रभाकरराव शिंदे, माधव पहाड, मारुती चव्हाण, शरद पेंढरकर, प्रद्युम्न टोंग, लहू चोरमाळे, अमोल भालेराव, विलास बोबडे, गोविंदराव काळे, रमेश बोबडे.